नोंदणी अभावी जे कामगार मृत्युमुखी पडले आहेत त्यांना जबाबदार कोण, ग्रामसेवक की मुख्याधिकारी? नोंदणी कामगारांना गृहोपयोगी संच त्वरित वाटप करावे, बांधकाम कामगाराची नवीन नोंदणी त्वरित करावी यासह अन्य मागण्यांसाठी आज काँग्रेसच्या वतीने जिल्हा कामगार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात हे हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हा कामगार अधिकाऱ्यांना कार्यालयाबाहेर बोलावून जाब विचारण्यात आला. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेसमोर असणाऱ्या इमारतीवर मोबाईल टॉवरचा मुद्दा दिवसागणिक चिरगळत आहे. मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांनी स्वतः या प्रश्नावर आमरण उपोषण केले होते. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न केल्याने मनसे नेते अविनाश जाधव चांगलेच आक्रमक झाले आहेत. गणेशोत्सवाला अजून दीड महिन्याचा कालावधी असला तरी देखील नंदुरबार शहरात गणपती बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. गणपतीच्या कारखान्यामध्ये गणेश मूर्तीची निर्मिती करण्याची सुरुवात झाली असून गणेश मूर्तीच्या कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती साकारण्याचे काम सुरू आहे. तर काही मूर्त्यांना साकारण्याचे काम अंतिम टप्प्यात आलेले दिसून आले. अजून गणेश उत्सवाला दीड महिन्याचा कालावधी असला तरी आतापर्यंत तीस टक्के गणपतीची बुकिंग झाली असल्याचे गणपती कारखान्याच्या मालकांनी सांगितले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्यावर बारामतीमध्ये जोरदार टीका केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. पवारांनी भेटण्यास नकार देऊनही ते तासभर तिथेच बसून राहिले आणि त्यानंतर त्यांची भेट होताच तब्बल दीड तास भुजबळ पवार यांच्यात बैठक झाली. या बैठकीत आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाल्याचे बोलले जात असले तरी यामागे वेगळेच राजकारण असल्याचे बोलले जात आहे. या विषयावर आता शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी भाष्य केले आहे. शरद पवार हे देशाच्या राजकारणातील नटसम्राट तर भुजबळ हे फिरत्या रंगमंचांचे कलाकार असल्याचे ते म्हणाले आहे. आगामी विधानसभेची निवडणूक पाहता सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. राजकीय पक्षाचे नेते सध्या मतदारसंघाचा आढावा घेत आहे. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. यातच तिसऱ्या आघाडीच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. असे असताना प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मोठं विधान केलं आहे. आमच्या मागण्यांवर राज्य सरकारने निर्णय घेतला नाही तर आम्ही निर्णय घेणार आहोत, असा सूचक इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे. बारामती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून एका भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून या मेळाव्याच्या ठिकाणी योगेंद्र पवार यांनी पाहणी केली. सायंकाळी चार वाजता शारदा प्रांगण या ठिकाणी हा मेळावा पार पडणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतर व माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी खासदार राजन विचारे यांच्या सूचनेनंतर आणि शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वात ठाण्यात काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जांभळी नाका येथे तीव्र निदर्शने करण्यात आली आहेत.
जम्मू काश्मीरमधील भारतीय लष्कराच्या जवानांवर झालेल्या भ्याड हल्ल्यात निषेधार्थ उबाठा शिवसेना आता आक्रमक झालेली दिसत आहे. विविध जिल्ह्यात कार्यकर्त्यांनी आंदोलन करून केंद्र सरकारचा निषेध नोंदविला. संजय देशमुख यांनी आंदोलनादरम्यान केंद्र सरकारविरोधात नारे देत सरकारतर्फे कारवाई करण्याची मागणी केली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने I T I चौक महात्मा फुले पुतळा येथे काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून केंद्र सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदविला आहे. भारतातील एका अधिकाऱ्याने संपूर्ण माहिती दहशतवाद्यांना पोहोचवली, त्या अधिकाऱ्याला तात्काळ अटक करून निलंबित करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे. वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना अखेर अटक करण्यात आली आहे. महाडमधून पुणे पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना अटक केली. दुपारपर्यंत त्यांना पुण्यातील पौड पोलीस ठाण्यात आणण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून त्या फरार होत्या.
Follow Use O T T News. Thanks for watching.